नमस्कार, सव्यसाची गुरुकुलममध्ये सर्वांचे स्वागत. इथे आता एक्केचाळीसावे हिवाळी निवासी शि शिबिर दोन हजार तेवीस सुरू आहे. तर यामध्ये महाराष्ट्रातील एकशे पाच विद्यार्थी सहभागी झाले आहेत. त्यातीलच एका शिबिर शिबिरार्थ्यांची आपण मुलाखत घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार,
ताई, आपला परिचय?
मी अ, क्रांती माळोदे, मी आडगाव नाशिकवरनं आली आहे आणि दरवर्षी जसं की सव्यसाची गुरुकुलममध्ये उन्हाळी आणि हिवाळी अ, शिबिरा निवासी शिबिराचं आयोजन केलं जातं, तर मी यावर्षी आठ दिवसीय हिवाळी अ, निवासी शिबिरासाठी आले. आणि जसं की याआधी माझे जे काही अ, मित्र होते त्यांनी मला सांगितलं की इथे या शिबिरात अ, जाऊन सहभाग घ्यावा. तर इथे आल्यानंतर मला जे काही अनुभव आले अ, ते मी सांगते.
ताई, तुम्हाला ही युद्धकला का शिकावीशी वाटली?
अ, ही युद्धकला खरं तर मी आधी बघण्यासाठी आले होते की नेमके कुठले कुठले प्रकारात शिकवलं जातं, पण इथे आल्यानंतर मला हे समजलं की अ, यामध्ये स्वसंरक्षण, त्यानंतर जसं की आपल्या शिवकालीन युद्धकलेमध्ये जे काही प्रकार होते ज्याचा अ, उपयोग करून आपण वेगवेगळ्या लढाया जिंकल्या किंवा ज्याचा उपयोग करून जे काही व्यायाम असतील, त्यानंतर सर्वांगसुंदर व्यायाम, भूमी नमस्कार किंवा दंड, या सगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी त्या आपल्यासाठी किंवा राष्ट्राच्या अ, राष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी ज्या काही उपयोगी असतील ते मला इथे शिकायला मिळाले.
तसंच आपल्या इथे चिंतन वर्ग सुद्धा झाले, तर त्यामधून तुम्हाला काय काय शिकायला मिळालं किंवा त्यातून कोणकोणते विषय समजले तुम्हाला?
अ, शिबिरामध्ये जसं की वे- दोन सत्रामध्ये दिवसभरात चिंतन वर्ग होता, ज्याच्यामध्ये अ, वेगवेगळे विषय असतात, जसं की गीतेशी निगडीत असतील, त्यानंतर अ, जर आपण बघितलं की अ, अ, पशुत्व, मनुष्य मनुष्यत्व या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला कसं जगायचं आहे. भले आज एकविसावं शतक आलेलं असलं तरी अ, प्राचीन काळामधल्या जे काही गोष्टी, शास्त्राचं ज्ञान ज्याच्यामुळे आज एकविसाव्या शतकातही त्याची गरज पडते. एखाद्या कुठल्याही गोष्टी घडल्यानंतर आपल्याला गीतेचाच आधार घ्यावा लागतो, हे मला या सगळ्या चिंतन वर्गातनं लक्षात आलं.
त्याचबरोबर तुम्हाला इथला परिसर कसा वाटला?
इथला परिसर हा जसं की प्राचीन काळामध्ये जे काही अ, संस्कृतीची जपणूक व्हायची, त्यानंतर जे काही अ, किल्ले अ, किंवा जो काही परिसर असा निसर्गरम्य असायचा, त्याचप्रमाणे इथे मला तो अनुभव आला.
तसंच आपल्या गुरुकुलामध्ये ज्या ज्या व्यवस्था होत्या त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
जसं की इथलं जे काही व्यवस्था, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मॅनेजमेंट म्हणतो, तर इथले जे काही मॅनेजमेंट, इथली एक चांगली टीम आहे, जे काही जसं काही प्रत्येकाचं काम ठरलेलं आहे की कुठल्या गोष्टी कशा योग्य प्रतीने अ, अ, रीतीने हाताळायच्या, तर एक मॅनेजमेंट जे काही असतं अ, शिवकालीन अ, काळामध्येही ते आपण जर बघितलं की अष्टप्रधान मंडळ जे होतं त्यात जे का जशा गोष्टी हाताळल्या जायच्या त्याचप्रमाणे इथल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे त्या मॅनेजमेंटनुसार किंवा व्यवस्थापनाचा वापर करून हाताळल्या जातात.
तुमचा मी असं विशेष विचारेन की तुम्हाला इथं आलेला एखादा विशेष अनुभव सांगता येईल का? म्हणजे त्यावरती गुरुजींनी वगैरे तुम्हाला मार्गदर्शन केलं असा एखादा विशेष अनुभव आहे का?
खरं तर इथे सकाळी लवकर उठणं, त्यानंतर व्यायाम करणं, जे काही असं दिनक्रम ठरलेला आहे त्याच्यामुळे जो काही व्यायाम करून शरीराला जो ताण येतो, त्यानंतर इतकं आपण घरापासून लांब, जसं की हे कोल्हापूरमधील भुदरगड तालुक्यातील वेंगुळ गावी हे आहे आणि मी आहे नाशिकची. इतक्या लांब आल्यानंतर, पहिल्यांदा आल्यानंतर घरापासून लांब असणं तो एक असतो इमोशनल अटॅचमेंट असल्यामुळे जो काही मानसिक ताण येतो किंवा नंतर व्यायाम केल्यानंतर फिजिकल जे काही पेन होतं त्याच्यामुळे आपल्याला जे काही आठ दिवसाचं शिबिर आहे ते पाच दिवसात मला असं वाटलं की मी घरी निघून जावं. तर मी गुरुजींचा फक्त विचारलं की मी घरी जाऊ शकते का, तर गुरुजी म्हणाले की युद्धामध्ये जे काही आहे, युद्ध सोडून कुठलाही जो काही योद्धा आहे तो सोडून जाऊ शकत नाही. तर त्यामुळे तुम्हाला इथे जो काही औषध पाणी लागेल, जे काही तुम्हाला त्रास होतोय त्याच्यावर सगळे उपचार तुम्हाला इथे केले जातील, कारण इथे जे काही प्राचीन पद्धतीनुसार चिकित्सालय ते चालवलं जातं, त्यामुळे तुम्हाला ते उपचार मिळतील, परंतु तुम्ही कुठल्याही परिस्थितीत हे शिबिर सोडून जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी मला हे सांगितलं की तुम्हाला जे काही वाटतंय तो तुमचे म्हणजे मनाचा खेळ, जसं की विकल्पात्मक आणि संकल्पनात्मक वृत्ती म्हणजे मन आणि निर्णयात्मक वृत्ती म्हणजे बुद्धी. तर तुम्ही तुमच्या बुद्धीने विचार करा की तुम्ही इथे का थांबायला हवं किंवा हे का शिकायला हवं. अर्ध्यावर सोडून जाणं म्हणजे काय की तो संकल्प आहे आणि त्याचा रूपांतर झालं विकल्पामध्ये. तर निर्णय तुमचा हा आहे की तुम्ही बुद्धीने विचार करा की तुम्हाला हे सगळं का करायचं आहे. तर राष्ट्रासाठी जर आपल्याला काम करायचं आहे, स्वसंरक्षण करायचं आहे, तर नक्की तुम्हाला इथं थांबणं गरजेचं आहे. आणि नक्की त्यांच्या त्या पंधरा वीस मिनिटाच्या ज्या काही शब्दांमुळे मला जी ताकद आली त्यामुळे आत्ता मी आठ दिवसांसाठी इथे थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्याचबरोबर तुम्हाला असलेले गणशिक्षक, आचार्य आणि गुरुजी यांच्या सोबत राहून तुम्हाला काय अनुभव आले?
खरं तर जसं की गुरुजींनी मला जे काही मार्गदर्शन केलं त्याहीपेक्षा माझे जे काही गणित शिक्षक असतील त्यांनीही मला समजवण्याचा प्रयत्न केला. इथे प्रत्येक जे काही गट आहे त्यांना एक विशिष्ट नाव दिलेले, जसं की धैर्य, शौर्य, पराक्रम, साहस, धाडस आणि नीती. याच्यामध्ये एक एक अर्थ लपलेला आणि ते प्रत्येक गणशिक्षक जे काय आहे त्या सगळ्या ग्रुपचं किंवा गणाची काळजी घेत असतात. तर त्यांचं पण जे काही मॅनेजमेंट आहे, सगळ्या मुलांना सांभाळणं, त्यांचं जे काही दुखणं वगैरे असेल त्यांना प्रत्येक छोटीतली छोटी गोष्ट घरच्यांसारखी काळजी करून शिकवणं, तर हे जे काही त्यांच्यातलं जे कौशल्य किंवा त्यांचा त्याग आहे, इथे राहून त्यांचं घर सोडून हे जे काही करतायत ते खरंच मानण्यासारखं आहे.
त्याचबरोबर आता तुम्हाला जर देशासाठी काही करायचं असेल तर त्यात तुम्ही तुमचं योगदान कसं द्याल?
खरं तर आधी मी फक्त हे बघण्यासाठी आले होते की नेमकी ही कला कशी शिकवली जाते, पण फक्त कला शिकायची त्यापेक्षा त्याचा उपयोग करून आपण राष्ट्रासाठी काहीतरी काम करायला हवं हे इथे आल्यानंतर मला कळलं. त्यानंतर स्वसंरक्षणामध्ये जसं की एक महिला म्हणून माझ्याकडे जर शस्त्र नसेल तर नियुद्ध म्हणून जे काही जी कला शिकवली गेली तर त्याचा उपयोग करून आपण आपलं स्वसंरक्षण करू शकतो. आणि जे काही आता मी जी काही कला शिकले ती नक्कीच मला इतरांपर्यंत पोहोचवायची, म्हणजे मी स्वतः करण्यापेक्षा मी अजून सगळ्या लोकांना शिकवेल. जसं की सव्यसाचि गुरुकुलम जे आहे ते फक्त ही कला स्वतःपुरती मर्यादित न ठेवता सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा जो काही अ, त्यांनी जी जबाबदारी घेतली, नक्कीच आता तीही माझी जमा जबाबदारी आहे की मी ते सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवेल.
आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जे वयातील मित्रमैत्रिणी आहेत त्यांना काय सांगाल याबद्दल?
नक्कीच, अ, जसं की तरुण आपल्या देशाचे जे काही म्हणतात ताकद आहे, तर तरुणांनी पुढे येऊन या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे काही गोष्टी आहेत त्या शिकून आपलं राष्ट्रासाठी काम करायला हवं. तर त्यामुळे युवकांना प्रोत्साहित करून किंवा माझे मित्रमैत्रिणी असतील किंवा इतर युवक किंवा लहान मुलं की जे उद्या राष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे, तर त्यांना या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करून ह्या युद्धकलेचं अ, जी काही माहिती ती देऊन त्यांना तयार करण्याच्या दृष्टीने एक आपल्या राष्ट्रासाठी काम करणं हा माझा सगळ्यांना संदेश असेल.
तुमचा वेळ दिल्याबद्दल खूपच धन्यवाद ताई, आणि तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. अ, मी खरं तर सव्यसाची गुरुकुलम अ, यांचेही आभार मानते की त्यांनी जो काही अ, शिबिर हा एक उपक्रम किंवा कुठला कार्यक्रम नाही किंवा एखादी गोष्ट शिकवायची म्हणून शिकवत नाही आहे, तर आपलं राष्ट्रासाठी काम करणं हे त्यांचं ध्येय आहे आणि त्याचा एक सभासद किंवा एक त्यांच्या कुटुंबाचा सदस्य होण्याची मला जी काही संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. धन्यवाद.